Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
खैरी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी. खैरी येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच श्रीकांत राऊत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी रवींद्र निवल, सदस्य ग्रामपंचायत खैरी, प्रमोद बोडे, सदस्य, सौ लता संजय पवार, सदस्य ग्रामपंचायत, सौ सरला सुनील गावस्कर, सदस्य ग्रामपंचायत, सौ रमा अशोक वनकर, सदस्य ग्रामपंचायत, गजानन भुयर, सचिव ग्रामपंचायत खैरी, पत्रकार सूरज ठाकरे, संजय पवार, मेघेश्याम सरोदे, दिलीप कुंटे, सुनील शिरामे, तसेच आशा गट प्रवर्तक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेतील शिक्षक वृंद व विद्यार्थी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंदन, श्रीमंत योगी रणधुरंदन छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचा आमचा नाता काय? तुमचा आमचा नाता काय? छत्रपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेली माझी मातृभूमी, तसेच आज शिवजयंती निमित्त मला माझे विचार मांडण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. छत्रपतींना जिजाऊंच्या लेकीचा मानाचा मुजरा. रत्नाला मौक्तिका मूल्य मोळी मेरे, रम्येची कूस जिथे रूपनी सनी करे, असे माझ्या महाराष्ट्र भूते श्रीपाद कृष्ण कोलटकर यांनी आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे वर्णन केले आहे ते अद्वितीय आहे. ते म्हणतात, या महाराष्ट्रात वेळोवेळी अशा व्यक्ती जन्माला येतात की त्यांच्या कार्याच्या तेजापुढे कोट्यावधी रत्न निष्प्रभ ठरावी. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रावर पाच सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्या सतत लढाया व्हायच्या. यातच महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठी सैन्य रोज मारली जायची. अशा परिस्थितीत सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडिका जशी जिजाऊ, आणि त्यांचा विवाहही तोडास तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. थोड्याच कालावधीमध्ये लखुजी जाधव व त्यांचे सहकारी, शहाजी भोसले व त्यांचे सहकारी कर्नाटकात मोहिमेसाठी गेले आणि येताच एका खंडाला सल्तनतचा हत्ती बेभान झाला. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या करण्यात आल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव, जिजाऊ मासाहेबांचे भाऊ, तर भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भाई. तर भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भोसले, जिजाऊ मासाहेबांचे दीर. हत्ती राहिला बाजूला. संभाजी भोसल्यांकडून चुकून वार झाला तर दत्ताजी जाधवांवर. दत्ताजी मारला गेला. दत्ताजींचा बदला घेण्यासाठी लखू जाधव पुढे आले. त्यांनी वार केला तर संभाजी भोसल्यांवर. संभाजी मारला गेला. जाधवांची माळ चढत होती तर दत्ताजी मेला म्हणून, तर भोसल्यांची माळ चढत होती संभाजी मेला. अरे पण जिजाऊनी रडायचं कुणासाठी? एकीकडे भाऊ मेला तर दुसरीकडे दीर मेलाय. जिजाऊ रडत होत्या. नादान महारासाठी त्यांना वाटत होतं सुलतानी, मोगली, इंग्रजी, डच, पोर्तुगीज या सत्तेतून महाराष्ट्र बाहेर पडावं आणि आया बाया सुनाबायांचे रक्षण व्हावे. म्हणून त्या धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात आल्या आणि म्हणाल्या, हे माते, माझे जर माझ्याच तलवार निमत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून मला असा एक पुत्र दे की जो गोरगरिबांचे, दीनदुबळ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे राज उभे करून देईल आणि आया बाया बायांना सुखात ठेवेन आणि दगडालाही पाझर फुटेल. असे वातावरण तयार झाले आणि सन एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर शिवाजींचा जन्म झाला. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही. हाही एक इतिहासच आहे. निरीक्षण असा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा. इतका तेजस्वी आणि इतिहास याच माती छत्रपती शिवरायांचा शंभू राजांचा घडला. महाराष्ट्रांचा आदिदैवत भूपती नृपती पृथ्वीपती राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी यांच्या चरणी या जिजाऊंच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. भवानी मातेचे लेकरू मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचे लेकरू मराठ्यांचा राजा होता. झुकले नाही कुणासमोर मुघलांचा बाप होता. झुकले नाही कुणासमोर मुघलांचा बाप होता. जर कुणी झुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कुणी झुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कुणी नडत असेल तर मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा. ही शिकवण मासाहेबांकडून राजांना मिळत गेली. त्याचे सहा वर्ष झाले आणि राजमाता जिजाऊ आणि शिवराय यांनी आपले बियाट थाटले. जांभे पाटलाच्या घरी यांनी आपले बियाट थाटले. शिव शिवराय घडत होते, राजमाता त्यांना घडवत होत्या. शिवाय शिवरायांनी ज्या ज्या बलिदान दिले त्या महाराष्ट्रासाठी, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया, हमने रोग पूछा तो प्यार लिख दिया, हमने रोग पूछा तो प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे हम उस वेद के दवाई में जिसने छत्रपति दवाई में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, छत्रपति शिवाजी महाराज का नाम.